आज Mahindra five door Thar launch झाली आहे. विचार आहे ती गाडी घ्यायचा. आपण घेणार आहे महिंद्रा thar. आपण महिंद्रा thar घेणार आहे.
हा.
फाईव्ह डोअर वाली महिंद्रा thar लवकरच आपल्या दारासमोर. ऍक्च्युली आपल्या एका सबस्क्रायबरने पाठवलेलं आहे, म्हणजे त्यात आहे ना राखी आहे आणि सोबतच एक पत्र पण आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चाला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, दोन तीन दिवस आपले व्लॉग आले नाही, त्याचं रिझन असं होतं की मी मुंबईला गेलो होतो, थोडंसं काम होतं. तर सगळं काम वगैरे करून मी आता फायनली घरी आलेलो आहे. म्हणजे कालच आलो तसं तर. आज आहे ना पंधरा ऑगस्ट आहे, सकाळी हर्षद शाळेतून वगैरे आला, तर पप्पा गेले आता घराकडे राऊंड मारण्यासाठी, पप्पा आणि मम्मी आणि आरोही पण. मी चाललोय घराकडं. घराकडं काय काम चालू आहे काय नाही सगळं बघून येऊ म्हटलं एकदा. तर आज आहे ना माझा कम्प्लीट ब्लॅक आउटफिट आहे. मी ब्लॅक कलरचा चष्मा, ब्लॅक कलरचं हेल्मेट, ब्लॅक कलरचं शर्ट, ब्लॅक कलरची वॉच, ब्लॅक कलरची पॅन्ट, फक्त चप्पल माझी वेगळ्या कलरची. शूज पण होते माझ्याकडे ब्लॅक कलरचे, बट मी ते नाही घातले. अँड आज खूप दिवसानंतर मस्तपैकी बाईकवर जाणार आहे घराकडं. आणि आमच्या घराची ना लाईट गेली होती, सो वरचे बटन आहे ना मी चालू ठेवले होते. आता आरोहीला वरती परत जाणं, वरचे लाईटचे बटन बंद करून येणं आहे. आरोही इकडं बघ, आज तू खूप सुंदर दिसतीये.
काय? नको हरभऱ्याच्या झाडावर चढू, जा पळ वरती.
हरभऱ्याच्या झाडावर नाही चढवत आहे, खरंच सुंदर दिसतीये.
जा पळ, बटन बंद करून ये, जा.
नको ना. आली का वरचे सगळे लाईट वगैरे बंद करून?
आली सर बंद करून.
चला, कोणतरी आवाज देतोय तुला, ते बघ.
पानसटपणा.
तर काही फायनली आता घराकडे आलेलो आहे. आणि आम्ही काय केलं माहिती का, ज्या पाय पायऱ्या होत्या ना पहिले वरती जायच्या, त्या थोड्याशा छोट्या होत्या, त्यांना आम्ही एक्सटेन्शन लावून घेतलं आणि मोठ्या पायऱ्या केल्या. हे बघा, ह्या साईडच्या ज्या पायऱ्या आहे ना पहिले इथपर्यंतच होत्या. मग आम्ही काय केलं, त्यांना एक्सटेन्शन लाव लावलं आणि म्हटलं आम्हाला एक्सटेंड करून द्या एवढ्या. मग परत त्यात मटेरियल वगैरे भरलं आणि त्यांनी ना त्या पायऱ्या मोठ्या करून दिलेल्या आहे. आणि पप्पा मम्मी इकडे आलेले होते, सो पप्पा आहे ना पाणी मारताय. आणि इथं आहे ना, इथं पण हा स्टोरेज एरिया जो आहे ना तो तसा तसा काम येणार आहे आपल्याला. इथं जे कॉर्नर होते ते कॉर्नर वगैरे फरशीचे बाकी होते, त्याचं पण काम झालेलं आहे. इकडच्या बाहेरच्या साईडचं पण काम झालेलं आहे. इथं वॉशिंग मशीन वगैरे ठेवण्यासाठी जागा, परत तिकडे यांना भांडे वगैरे धुण्यासाठी जागा, परत इथं फरशी बसवलेली आहे त्या लेवलपर्यंत. त्याचं रिझन असं आहे की पाण्याचा वगैरे वापर राहील नाही, इथं पुट्टीला पाणी चालत नाही, त्याच्यामुळे फरशी बसवून घेतली आहे. आणि आरोही थोडीशी कुबडी झालेली आहे. कुबडी म्हातारी, कुबडी म्हातारी, कुबडी कुबडी चालती तू.
नाही रे,
चल वरती.
वरती काहीच नाही झालेलं तेवढंच आहे.
बाथरूमची फरशी झाली ना पूर्ण वरची?
नाही झाली ना.
झाली मग बेडरूमच्या पण फरशांचं काम झालेलं आहे.
झाली का?
इकडं पण कॉर्नर वगैरे लावलेले आहे त्यांनी. हर्षदच्या बेडरूमच्या बाकी आहे फक्त. चला वरती जाऊया. बसवली ना वरती फरशी?
हा बस
हम्म, आता फरशीची हाईट पण वाढवून घेतलेली आम्ही. आणि वरती तेवढा जो गॅप दिसतोय तिथे ते P O P P V C whatever it जे येणार आहे ना पुढचं, त्याच्यासाठी स्पेस आहे. आरोही, तुला माहिती आहे का आज Mahindra five door Thar launch झाली आहे.
येस. हो का, चांगली गोष्ट आहे.
हम्म, चांगली गोष्ट आहे.
<laughs>
Mahindra five door Thar launch झाली आहे.
मग आपल्याला काय करायचं आहे?
आपल्याला असं करायचं आहे की मला ती गाडी खूप जास्त आवडलेली आहे.
येस, आवडतं प्रत्येकाला, काही काही गोष्टी आवडत राहतात.
टाइम टाइमपास नको करू, मी सिरियस आहे.
काय सिरियस आहे? आवडली तर आवडली, मग काय करायचं आता पुढं?
माझा विचार आहे ती गाडी घ्यायचा.
नाही बाय <laughs> जोक.
<laughs> बट काही सध्या तंगी चालू आहे. बट जर आपले लवकर फाईव्ह मिलियन झाले तर फाईव्ह मिलियनचं सेलिब्रेशन.
मग घेऊ चॅलेंज पण मग. हा,
तर काही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपले फाईव्ह मिलियन झाले ना मग आपण घेणार आहे महिंद्रा thar. किती भारी, मग आपल्याकडे मस्त गाडी राहील thar.
पण त्या आधी नाही घ्यायची. हा, फाय मिलियन झाल्यावरच तुला चॅलेंज देते मी, फाय मिलियन कर, त्याच्यानंतरच घ्यायची.
मग मला लई कसून मेहनत करावं लागेल फाईव्ह मिलियन करण्यासाठी.
कर मग कर.
आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपण सध्या आपल्या सबस्क्रायबरसाठी एक कॉन्टेस्ट लॉन्च केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओतला कोणता पार्ट आवडला ते तुम्हाला कमेंट करायचं आहे आणि दोन लकी विनरला भेटणार आहे एक ब्रँडेड स्मार्ट वॉच. सो लवकरात लवकर कमेंट करा. आणि आपण प्रत्येक वेळेस प्राइजेस जे आहे ते वाढवत जाणार आहे, म्हणजे क्वांटिटी म्हणा, प्राइजेस थोडे थोडे वेगवेगळे करत जाणार आहे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतला कोणता पार्ट आवडतोय कमेंट करा आणि जिंका ब्रँडेड स्मार्ट वॉच. ते पण आम्ही तुम्हाला भेट देणार आहे आणि मग आमच्या हाताने तुमच्या हातात ती स्मार्ट वॉच घालून देणार आहे. मी तो काळा चष्मा घातलाय ते असं वाटत नाही का मला दिसत नाही काही म्हणून घातलेला आहे. ते म्हातारे माणसं घालताना गावाकडे असे चष्मे मोठे मोठे काळे काळे, डोळ्याचं ऑपरेशन वगैरे झालं तसंच वाटतोय तो.
हा. तो पूर्ण ब्लॅक आहे, त्याच्यात आहे ना थोडासा कलर दुसरा पाहिजे होता, एकदमच ब्लॅक आहे तो साईडने पुढून सर्व.
हम्म आणि मी काळा काळा पण दिसतोय, दाढी पण वाढली, दाढी पण करणं पडेल असं.
हा मुंबईला गेला होता ना, तर याने हे काहीच खाल्लं नाही तिथं, दोन दिवस नुसतं भुकेला राहिला, काहीच खाल्लं नाही, पाण्यावरच राहिला फक्त.
मला मी मी अवॉइड करतोय बाहेरचं खाणं, वडापाव वगैरे काहीच नाही खाल्लं मी बाहेरचं.
काळा नाही पडणार तर काय पडणार आणि तब्येत कशी बनल तुझी? बाहेरचं ठीक आहे, ते अवॉइड कर.
हा बोल, हा बोल, हा बोल. हम्म
ते ते दादा बोलवत होते.
कोणते दादा?
ते काय
तर नाकाल काय घेतलं लावून तू? इकडे इकडे दाखव, नाक दाखव. नाकाल काय घेतलं लावून?
लागलं ते.
आमचं बाहेर जायचं नाही जायचं, बाहेर जायचं नाही जायचं, या कन्फ्युजन मध्ये आम्ही घरी आलोय.
आणि चावी ठेवली आईकडं.
<laughs> हा येते ना पण मम्मी
काय माहिती ते येत आहे का मग, ते दुसऱ्या रस्त्याने का घुसले?
काय माहिती. हर्षद तुला माहिती का आपले फाईव्ह मिलियन झाल्यावर आहे ना आपण महिंद्रा thar घेणार आहे.
हा
फाईव्ह डोअर वाली महिंद्रा thar लवकरच आपल्या दारासमोर.
लवकर करा मग फाईव्ह मिलियन.
सबस्क्राईब करायला सगळ्यांना.
सगळे सबस्क्राईब करा, फाईव्ह मिलियन लवकर करा. म्हणजे आपल्या घरी
हर्षद, तुझ्या शाळेत किती स्टुडंट आहे सगळे?
आमच्या शाळेत चारशे पाचशे असे काहीतरी.
हो का? मग सगळ्यांना सबस्क्राईब करायला लाव ना.
सगळे सबस्क्राईब करा लवकर.
अरे याच्यात कुठं सांगतो तू, तिथं गेल्यावर सांग ना त्यांना. शाळेत गेल्यावर तू व्लॉगमध्ये सांगतोय आणि त्यांनी व्लॉगच नाही बघितला तर त्यांना म्हणा आमच्या दादाचे व्लॉग बघत चला, आमच्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करत चला.
हां बर, हम्म, सांगतो आता सगळ्यांना सांगतो.
आता मम्मी पप्पा पण आले घरी. आम्हाला बाहेर जायचं नाही जायचं कन्फ्युजन मध्ये आम्ही आलो घरी. वातावरण पण नाही ना फिरण्यासारखं, असं ऊन आलंय. पावसाळा गायबच झाला, डायरेक्ट उन्हाळाच आला. हिवाळा पण स्किप झाला. अरे पावसाळ्यानंतर डायरेक्ट उन्हाळा आला, हिवाळा पण गायब आहे.
पावसाळा पण झाला नाही पूर्ण.
पावसाळा पण नाही आला पूर्ण आहे ना, उन्हाळा चालू आहे. मग अरे तुला पुण्य कमवायचंय का?
नाही, मी लय मोठं कमवलंय.
कमव ना खरंच ना, पुण्य कमवायचा चान्स आहे तुला. हे मसाजर घे आणि माझ्या फेसची ना मसाज करून दे, मग तुला लय पुण्य भेटेल. पकड, मी झोपतो इथं खाली.
अरे बापरे, किती थंड आहे ते.
मस्त असं मसाज करून दे एकदम. मसाज केली ना फेसचं जे आहे ना ब्लड सर्क्युलेशन एकदम चांगलं होतं. So please please do this for me.
Okay okay. आणि माझ्या फेसचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं नाही झालं पाहिजे.
ए आपण इंग्लिशमध्ये बोलायचा प्रयत्न करायचा का हिंदीमध्ये बोलायचा प्रयत्न करू आपण?
नको. <laughs> हा, हिंदीत चॅलेंज देते मी तुला. चल उद्या, नाही उद्याचा पूर्ण ब्लॉग तू हिंदीमध्ये करायचा.
हा चलो ठीक आहे गाईज, उद्याचा पूर्ण ब्लॉग आहे ना माझा हिंदीमध्ये राहील. थोडंसं मराठी मराठी येईल थोडं, नाही नाही थोडंसं येईल मध्ये मध्ये मराठी.
गुलाबी हिंदी मारायची नाही. हा, मग तितके पॉइंट्स तुझे कटणार.
हा चालेल ठीक आहे. किती हिंदी मी परफेक्ट बोलू शकतो ते उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार तुम्हाला. चांगली कर बरं का,
हो, चांगलीच करते सर.
नाही तर तुझे पुण्य आहे ना मायनस होतील.
हो बापरे, वारे वा.
हर्षद तुला पुण्य कमवायचे का रे?
नाही, माझी पेटी भरली आता. काल लय कमवलं, लय कमवलं आहे.
काय केलं असं पुण्य कमवायचं काम?
पाय दाबले तुझे.
मग
आता तू नाही म्हणून आहे ना तुझं पुण्याची पेटी रिकामी झालीये. आता परत तुला पहिल्यापासून भरावी लागणार आहे.
हो नाही नसतं म्हणायचं माहिती का? मम्मी सांग, एकदा जर कोणी नाही म्हटलं पुण्य कमवायला तर परत पुण्य भेटतं का?
नाही, पूर्ण रिकामी होती.
पुण्य कमवायचा चान्स खूप कमी जणांना भेटतो.
तू पण पुण्य कर ना, चल माझ पाय दाब.
हा, माझे पण दाब.
दाखव. हा छोट्या भावाचे थोडे दाबत असते, मम्मीचे दाबल मी.
दाबत रे.
तू उलट माझे दाबायला पाहिजे हर्षद, तू पण दाब मम्मीचे.
मग दाबतो मी.
तू मम्मीचे दाब, जाऊ दे तू आज. हा बस एवढंच पुण्य पाहिजे मला आजच्यासाठी, बस झालं.
बापरे,
बाकीचं पुण्य पुढच्या लॉटमध्ये कमवून घेईल मी आता.
वीर भरली असं तुझी आता पुण्य.
<laughs> हा ते मडकं भरलं लोकांचं, पापाचं भरतं, माझं पुण्याचं भरलंय आता.
वीर वीर.
हा वीर
दादा जाऊ दे, स्कूबीचे पाय दाबतो.
स्कूबी, स्कूबी तुझे पाय दाबू का बाई? अय डुब्या तुझे पाय दाबू. हर्षद तिला नीट धर रे, त्रास होत असेल तिला, नीट धरायचं प्राण्यांना. हा असं मस्त छोट्या बाळासारखं, ते पण लाडत आहे लगेच, त्याला पळायचंय खाली. सोड जाऊ दे, सोड तिला. तर आरोहीने मस्तपैकी फेसची मसाज करून दिली आणि पप्पा आणि आमच्या बातम्या बघताय. त्याचं रिझन असं आहे की नाही का ते लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे होते ना ते काही काही लेडीजला आलेले, तर मम्मीला आले नाही. आणि असं ठरलंय जेव्हा मम्मीला ते पैसे येणार आहे ना तीन हजार रुपये, तेव्हा मम्मी सगळ्यांना पार्टी देणार आहे. हो ना मम्मी?
हो
मम्मी पार्टी देणार आहे ना पहिले?
हो हो.
पप्पा मम्मी पार्टी देणार बरं का. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण झाल्याबद्दल मम्मीला तीन हजार रुपये भेटणार आहे. अरे तू पण भरायचा असता ना फॉर्म.
ते साईट बंद पडून गेली होती ना त्याच्यानंतर.
मम्मीचे कधी येते काय माहिती पैसे आता. मम्मीपेक्षा जास्त एक्साइटमेंट तर पप्पाला आहे.
सतरा तारखेपर्यंत येणार आहे ना सर्वांना?
सतरा तारखेपर्यंत येणारच आहे सगळ्यांना.
येणारच आहे का मग? काय दोन तीन दिवस बाकी, दोनच दिवस बाकी फक्त.
वाट बघा.
वाट बघा. मला आहे ना खूप जास्त पॉपकॉर्न खा वाटत होते. सो आरोही आहे ना माझ्यासाठी पॉपकॉर्न बनवते. तसं तर मला ते डीमार्टचे पॉपकॉर्न आवडतात, पण म्हटलं चला आज घरचे पॉपकॉर्न सुद्धा ट्राय करू.
बटर पॉपकॉर्न बनवते ना मी.
कोणते पॉपकॉर्न बनवती?
बटर पॉपकॉर्न ते नाही का डीमार्ट मध्ये भाई, म्हणजे बिना मसालेवाले राहता तसे.
ते कसे होतील? हा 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 साधे का?
आपल्याकडे बटर पण आहे ना, मग मी ते टाकून.
बटर पॉपकॉर्न ठीक आहे, खाऊन बघू बटर पॉपकॉर्न कसे लागतात. मम्मी ना मम्मीच्या एका मैत्रिणीची ऍक्टिंग करून दाखवती. मम्मी कशी बोलती ती?
नमस्कार ताई, कवशी आले तुम्ही?
<laughs> कसं जीभ लावती का बोलता बोलता?
हा, अशी वरती. नमस्कार ताई, केव्हा आले तुम्ही?
हर्षद मम्मी पण कसं बोलती. तू बोल, तू बोल.
मम्मी वापस बोल. नमस्कार ताई, कधी आले?
ए थुकतो चार तर. अरे मॅडम काय अपडेट झाले का पॉपकॉर्न तुमचे?
हे बघ ना, आले ना.
कसे उड्या मारताय ते टन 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 टन.
स्टार्टिंगला लय भारी पटक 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 उड्या मारता.
झाले का?
झाले काय माहिती, थांब बघते मी एकदा.
आरोही इतके सुंदर दिसताय पॉपकॉर्न, तेवढेच खायला पण खूप सुंदर आहे. म्हणजे खायला खूप जास्त टेस्टी आहे.
छान आहे. त्याला मी बटर टाकलं ना, त्याच्यामुळे लय भारी लागतंय.
फक्त मीठ कमी आहे थोडंसं. काळं मीठ टाकू त्याच्यावर, भारी लागेल अजून.
मसाला टाकणार तो आपला हवाला.
चाट मसाला टाक बरं, आता अजून टेस्ट लागेल.
हम्म.
इतके मस्त लागतंय माहिती का पॉपकॉर्न. मी त्याच्यावरती आता चाट मसाला घेतलेला आहे. हा गरम आहे थोडेसे. हम्म खूप टेस्टी. पॉपकॉर्न हेल्दी असतं माहिती का, खूप जास्त.
हो का, मक्याचे राहतात ना ते, त्याच्यामुळे. खा तू, मी अजून बनवते.
तर आता आम्ही सगळेच पॉपकॉर्न खातोय. पप्पाला पण पॉपकॉर्न खूप जास्त आवडले आणि आरोही पण खाते. हर्षद कुठे गेला?
भूक नाही म्हणे, खेळतोय तिकडे.
कुठे आहे मग तो? मजा आहे त्याची तर. तर मित्रांनो मी ना आत्ता हे लेटर बघितलं. ऍक्च्युली हे आपल्या एका सबस्क्रायबरने पाठवलेलं आहे. म्हणजे त्यात आहे ना राखी आहे आणि सोबतच एक पत्र पण आहे. नाव पण सांगतो मी, वैष्णवी भालेराव म्हणून आहे. Thank you so much तुम्हाला राखी पाठवली. मला आहे ना बहीण नाही आहे, आपल्या भरपूर सबस्क्रायबरला फॉलोअर्सला माहिती आहे. तिने स्पेशल मला राखी पाठवलेली आहे आणि मी माझ्या एखाद्या बहिणीकडनं ना ही राखी बांधून घेईल. आणि सोबतच तिने खूप मोठं लेटर पण लिहिलेलं आहे. तर चला आपण तिने जे लेटर पाठवलेलं आहे ना ते लेटर वाचूया. मी वैष्णवी विलास भालेराव, बुलढाणा जिल्ह्यातून, बापरे भरपूर दुरून पाठवलेलं आहे तिने. खेडेगावचं नाव काय? भादोला. तुला राखी पाठवते. सर्वप्रथम तुला राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दीदी. तुला पण. तुला खात्री नव्हती पोहोचेल की नाही, बट तुझी राखी पोहोचलेली दीदी मला. Rushikesh Gadekar हे नाव ऐकलं ना की अंगात काहीतरी ऊर्जा येते. मी तुझे डेली व्लॉग बघते. तू पुण्याला होता तेव्हापासून, म्हणजे बापरे खूप जुनी सबस्क्रायबर आहे आपली. आरोही आणि तुमची जोडी खूप भारी आहे. तुम्ही दोघे नवरा बायकोचे व्हिडिओ खूप छान करता. दादा तू स्वतःचं घर घेतलं, खूप भारी वाटलं. मराठी माणूस इतका पुढे जात आहे हे बघून खूप भारी वाटतं. खूप मोठं लिहिलं आहे तिने. आणि कितवीला वय वगैरे मेन्शन करायला पाहिजे होतं तिने, म्हणजे मला कळलं असतं की माझी छोटी बहीण आहे की मोठी बहीण आहे. तिने असं लिहिलंय, सगळ्या इच्छा पूर्ण हो, तुमची जोडी कायम टिकून राहावी.
ऋषी दादा आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहे, माझा रोल मॉडेल आहे. दादा ही राखी तुझ्या शॉपवर पाठवत आहे. दादा जर तुला भेटली तर नक्की राखी बांध आणि चिठ्ठी वाच. ऋषी दादा आम्ही तुझ्यासोबत कायम राहू आणि तू असाच पुढे जात राहा. आणि शेवटी ना तिने जय शिवराय म्हणून पण लिहिलेलं आहे मित्रांनो. Thank you so much, तू माझ्यासाठी राखी पाठवली आणि मी म्हणजे असं मला एकदम भारी वाटलं आता की असं आहे, भरपूर लोकांचं प्रेम मी कमवलंय आणि तू एवढे सगळं शब्द माझ्यासाठी लिहिले, खरंच खूप भारी वाटतंय. असंच कायम प्रेम ठेवा मित्रांनो. आणि भेटली मला एक बहीण. मित्रांनो आता संध्याकाळचे आठ वाजले आणि आरोही आणि मी चाललोय बाहेर जेवण्यासाठी. आमचे जे डॉक्टर सर आहे ना रुटमेट क्लिनिकवाले, ते आणि त्यांची वाईफ आहे ना, आम्ही सगळे डिनरसाठी चाललेलो आहे आता. आरोहीचं पण या ठिकाणी आवरलेलं आहे, माझं पण आवरलेलं आहे, सर आणि ते पण निघाले असतील. सो आपण निघूया आता. आणि मित्रांनो काल एक दोन दिवसापासून आहे ना माझा मूड जरा खराब होता, बट मी ट्राय करतोय न्यूट्रल होण्याचं आणि होप सो लवकर न्यूट्रल होईल मी आणि व्लॉग व्हिडिओकडे लक्ष देईल proper.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
तर आम्ही काय केलं माहिती का, सरांची गाडी इथंच पार्क करून दिलेली आहे आणि आता आम्ही चाललोय दौलताबाद साईडला जेवण्यासाठी. आणि आम्ही पहिले एक दुसरी हॉटेल डिसाईड केली होती, बट तिथे इतका क्राऊड होता आणि गाडी लावायला सुद्धा जागा नव्हती. म्हटलं थोडंसं लांबच जाऊ, तेवढंच टूर पण होऊन जाईल आपला एक छोटा मोठा.
निवांत टूर होऊन जाईल.
मस्त स्वागत करताय ते आपलं, स्वागत सगळ्यांचं स्वागत करताय ते. तर आम्ही एवढ्या हॉटेलमध्ये गेलो माहिती का, पहिले जिथं ढोल वाजवला तिथं गेलो, बट एवढा क्राऊड आणि तिथं तर आम्हाला जे पाहिजे ते नव्हतं, तिथं फक्त दाल बाटी होती. आम्ही चार पाच हॉटेलमध्ये गेलो, त्यानंतर फायनली आम्ही एका हॉटेलमध्ये आलोय जिथं क्राऊड जरा कमी दिसतोय.
कळलं नाही.
नाही तर सर आज आपल्याला उपाशीच जावं लागलं असतं घरी, मग घरी जाऊन मॅगी खाल्ली असते आपण.
आज बिलकुल पंधरा ऑगस्ट सेलिब्रेशन उपास.
तर काही आता आम्ही सरांना वगैरे ड्रॉप केलेलं आहे, जेवण वगैरे मस्त झालं. आणि म्हणजे जे डॉक्टर सर आहे ज्यांच्याकडे आमची फेसची त्याची ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे मी हायड्रा फेशियल केलं, त्याच्यानंतर भरपूर सारे फेसच्या ट्रीटमेंट वगैरे घेतोय. म्हणजे मला इतका चांगला इम्पॅक्ट भेटला माहिती आहे का, आणि त्याच्यामुळे आमचे रिलेशन एकदम घट्ट होऊन गेले. आणि सर एकदम फ्रँक आहे, सरांची फॅमिली पण इतकी भारी आहे. आम्ही असं फर्स्ट टाइम भेटलो सगळे, म्हणजे सरांची फॅमिली वगैरे, बट असं वाटलं नाही की फर्स्ट टाइम भेटलो म्हणून. असे एकदम घुलमिळून गेलो आम्ही सगळे आणि खूप मस्ती केली, खूप साऱ्या गप्पा मारल्या. आता सरांची त्यांची गाडी नाही तर सेव्हन हिलला लावलेली होती, तर आता इथून चाललेलो आहे आम्ही घरी. आणि मित्रांनो या ठिकाणी आता माझी नाईट केअर रुटीन चालू आहे, जसं की सिरम लावणं असतं फेसला, मॉइश्चरायझर, परत थोडंसं केसांसाठी पण जपत असतो मी. आणि मित्रांनो तुम्हाला कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करायचंय, त्यासाठी या व्हिडिओला लाईक करायचंय, कमेंट करायचंय, व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि जिंकायची एक ब्रँडेड स्मार्ट वॉच. सो लवकरात लवकर कमेंट करा आणि ब्रँडेड स्मार्ट वॉच जिंका. बघू ह्या महिन्याचा विनर कोण होतं, दोन विनर निघणार आहे, त्यांना स्वतः आरोही आणि मी भेटून ब्रँडेड वॉच गिफ्ट करणार मित्रांनो. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love and take care.